हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे आणि खूप खूप सॉरीही बोलते ताईंना माझ्या, कारण खूप दिवस झाले, 3-4 दिवस झाले ताईंना व्हिडिओ अपलोड नाही केला. व्हिडिओ बनवलेला होता, म्हणजे शूट करून ठेवला होता. अगोदरचे व्हिडिओ आहेत माझ्याकडं फोनमध्ये, पण झालं असं त्याला एडिटिंग करायला टाईमच भेटला नाही. कामं हे ते कामं, काही कुठं बाहेर जाणं म्हणा किंवा घरातले कामं किंवा तब्येत कधी ठीक असते कधी नसते, अशामुळं ना व्हिडिओ आणि कंटाळा, एक दिवस कंटाळा केला ना आपण व्हिडिओ टाकायचा, टाकायचं तर काय नाही पण बनवायचा, कारण की व्हिडिओ एडिटिंग करायचा होता. त्याच्यामुळं ना व्हिडिओमध्ये काम बाकी होतं, त्याच्यामुळं काय ते काम राहून गेलं, वेळच भेटला नाही. आणि वेळेच्या नंतर लक्षात आलं, पण कसं झालं, एकदा वेळ निघून गेला मला नको, त्यापेक्षा म्हणले नंतरच टाकता येईल, ज्यावेळेस आपल्याला बनवायला वेळ भेटेल तेव्हाच. मग आज म्हणले चला आज व्हिडिओ एक अपलोड करते, कारण 3-4 दिवस झाले मैत्रिणींना व्हिडिओज अपलोड केलेला नाही आहे, फक्त शॉर्ट व्हिडिओ वगैरे पोस्ट वगैरे करते. तर असं. आणि तर हा बघू शकता, हा 9 तारखेचा व्हिडिओ आहे, तर तो आज अपलोड करत आहे. तर इथं मेनू तुम्हाला समजला असेल, थोडक्यात सांगते. शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि चण्याची मस्त अशी ग्रेव्हीदार अशी भाजी करत आहे. भात, चपात्या, असं साधा सिंपलच मेनू असतो नेहमी. काय जास्त मसाले वगैरे टाकून मी जास्त करत नाही. व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, माझं जेवण आणि म्हणजेच माझा स्वयंपाक साधा सिंपलच असतो. ताईंना मैत्रिणींना माहीतच आहे, जास्त गरम मसाले किंवा जास्त मसाले किंवा जास्त अख्खा गरम मसाला किंवा हे ते जास्त मी काहीच टाकत नाही. जे आहे ते सिंपल पद्धतीनेच करते. हा एखाद्या वेळेस जर थोडंसं वेगळं किंवा जास्त मसालेदार करायचं असेल तरच मी ते ॲड करते, पण सहसा नाही करत, तरी पण नाही करत. एखाद्या वेळेस थोडंसं वेगळं बनवूशी वाटलं तरच करते, नाही तर मग जास्त करून मी ते स्किपच करत असते. कारण जास्त मसाल्याने पण कशी पोटामध्ये ना आग वगैरे पडत असते आणि मग मसाले जास्त आणि गरम मसाले पण जास्त खायचे नसतात. साधे सिंपल जो आपला रेग्युलरचा जो मसाला असतो तोच मी यूज करत असते. कधीतरी जर मसाल्याचं काय केलं म्हणजे पनीरची भाजी केली तरच त्याच्यामध्ये मटर पनीर वगैरे केलं तरच त्याच्यामध्ये मी मटर पनीरचा मसाला टाकते. आणि गरम मसाला वगैरे पण जास्त सहसा ॲड करत नाही. जरी ॲड केला तर मी एक पॅकेट 2 ते 3 वेळेस, 3 वेळेस तर वापरतेच वापरते. कारण की तुम्हाला आत्ताच सांगितलं मी, गरम मसाले हे आपल्याला असं वाटतं चव येते भाजीला, नॉनव्हेजला, व्हेजला, प्रत्येक पदार्थाला गरम मसाल्याने चव येते. चव तर येतेच, पण ना त्याचबरोबर पोटातही खूप गरम पडते, कारण की गरम मसाले खूपच गरम असतात आणि गरमीमध्ये तर खूपच गरम पडते पोटामध्ये. त्याच्यामुळं गरमीमुळे तर कमीच खाल्ले पाहिजे. आणि जर आपण बाहेरचा जो गरम मसाला आणतो किंवा अख्खे गरम मसाले ते खूपच म्हणजे काय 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 वेळेस ना जास्त घेतल्यावर खूप हानिकारकही ठरू शकतात. म्हणजे आपल्याला पण त्रास होतो, पोटाचे विकार वगैरे, पोटाचा त्रास होतो. त्याच्यामुळं कमीत कमी वापरत जा आणि होईन तेवढा शक्यतो ना गरम मसाला हा घरी बनवूनच वापरलेला चांगला. मी जास्त करून गरम मसाला बाहेरचा वापरत नाही. घरी बनवते, वर्षातून एकदा बनवते. मग तो तो 3 महिने, 6 महिने, जेवढा महिने टिकन तेवढा तो मी वापरते. जास्त पण नाही वापरत. त्याच्यामुळं ना बघा, आपण गरम मसाला जेव्हा घरी बनवतो तेव्हा सर्व मसाले आपण फ्रेश घेत असतो किंवा आपण आपल्या म्हणजे निगराणीमध्ये बनवत असतो. तो किती सेफ आहे आणि किती चांगला आहे आणि किती दिवस टिकू शकतो हे आपल्याला माहीत असतं. त्याप्रमाणे आपण बनवतो, त्याप्रमाणे आपण प्रत्येक एक गोष्टीची काळजी घेतो. त्याच्यामुळं ना मी गरम मसाला सहसा ना घरीच बनवते आणि घरी बनवलाच गरम मसाला मी यूज करते. आता सध्या संपलेला आहे बघा, गेल्या वर्षी पण बनवला होता मी, पण तो जास्त नाही बनवत मी, जास्त पण नको म्हणते, कारण की कधी-कधी खराब पण होतो बघा, आपले वल्ले हात वगैरे लागतात. त्याच्यामुळं ना मी जास्त पण एकदम वर्षभराचा पण नाही बनवत. अगदी 5 ते 6 महिने गेला बस झाला. एवढाच बनवते आणि पण दरवर्षी मी आवर्जून बनवते. यावर्षी पण बनवणार आहे गरम मसाला. तर नक्की तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेन. धना जिरा पावडर बनवते, गरम मसाला बनवते आणि मसालाही बनवते. लाल मसाला जो आपल्या भाजीतला असतो तोही बनवते. आता बघू. आणि पण काय होतं माहिती आहे, बनवायचं जरी म्हणलं ना, आमच्या इथं सुकत घालायला जागा नाही, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. आता बघा गेल्या वर्षी मी बनवलं नाही, कारण की ना आता सुकत घालायला जागा नाही आहे. त्याच्यामुळं ना आजूबाजूला म्हणजे कसं तेवढंच मच्छर, घाण वगैरे, त्याच्यामुळं ना मी थोडंसं दुर्लक्ष करते मसाले वगैरे बनवण्याकडे. त्यामुळे गेल्या वर्षी पण मी सहसा बनवलं नाही, कारण मिरच्या वगैरे सुकत घालाव्या लागतात, मग त्यासाठी जागा नाही आहे. घरामध्ये कसं ऊन भेटत नाही, पंख्याखाली सुकवलं म्हणजे आणि बाहेर सुकवणं एक वेगळंच असतं. तर मिरच्यांना कसं बाहेरचं ऊन पाहिजे असतं. 2 दिवस तरी किंवा 1 दिवस तरी सकाळपासून जे उन्हात मिरच्या ठेवल्या 4, 4:30, 4 वाजेपर्यंत तरी तरी पण मसाला छान बनतो. पण जास्तीत जास्त तेवढं तरी ऊन पाहिजे, बाहेर एकजण लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यामुळं ना बघू आता यावेळेस जर भेटलं वेळ तर बनवून, नाही तर मग रेडीमेडचाच ठीक आहे. जागा आपल्या इथं शॉर्ट पडते किंवा कोण लक्ष द्यायला पण पाहिजे एकजण किंवा ऊनही जिथं ठेवतो तिथं पाहिजे असं. कारण पहिले बनवायचे तर वटे वगैरे होते पहिले, आता ना म्हणजे खाली असं प्लेनच होते जागा. आता कसं ज्याने त्यांनी ना डबल माळा म्हणजे अगोदरच केला आहे 2 वर्षापूर्वीच. त्याच्या जिथं मी सुकत घालत होते ना मिरच्या, त्यांनी पण हे ना डबल माळा केला. मग त्यांच्या इथं पण जागा नाही, त्याच्यामुळं मग प्रॉब्लेम होतो. नाही तर पत्र्यावर टाकत होते, पण ते पत्र्यावर जाणार कोण? आमच्याच पत्र्यावर समोरच्या इथून, पण ते जाणार कोण, पडायची वगैरे भीती वाटते. कारण तसं मुलांना पाठवणं म्हणजे रिस्कच आहे एक. आणि कुत्रं मांजरंही वरती ना जातात, त्याच्यामुळं ना म्हणून मी ना सहसा ना ते टाळतेच की मसाला वगैरे बनवणं. बघू म्हणले नंतर तरी जमलं तर मी नक्कीच बनवन. हा म्हणजे खूप म्हणजे कसं आहे, घरी काही बनवायचं म्हणलं का मला खूप आवडतं आणि खूप हौस वाटते, खूप उत्सुकतेने मी ते कामं करत असते. मग ते मसाला असो किंवा गरम मसाला असो किंवा कोणती रेसिपी असो किंवा काही पण असो, म्हणजे मला खूप आवड आहे घरी बनवायची. किंवा कोणती एखादी नवीन रेसिपी असेल ते ट्राय करायलाही खूप आवडते किंवा जुनी रेसिपी किंवा पहिल्यांदा कोणती तरी आपण बनवतो, म्हणजे ट्राय कोणती गोष्ट बिघडन त्याची हे नसती, बिघडलं तर बिघडलं, पण ट्राय करणे खूप गरजेचं आहे मला असं वाटतं. आणि कोणती गोष्ट पहिल्यांदाच परफेक्ट बनत नाही मला असं वाटतं, तर बिघडतच असते. असं नाही.